सिनेमात विलनच्या तावडीतून हिरोईनला वाचवण्याचे बरेचसे सीन्स तुम्ही नक्कीच पाहिले असतील, पण असंच काहीसं एका हिरोईनसोबत खऱ्याखुऱ्या आयुष्यात घडलं होतं आणि याचे खरेखुरे हिरो होते ते दादा कोंडके. दादा कोंडके यांना जाऊन आता अनेक वर्ष लोटली आहेत. खरं तर त्यांना अभिनयातले दादाच म्हटलं जातं, पण तरीही दादांचे किस्से आजही त्यांचे चाहते तितक्याच आवडीनं ऐकतात. मराठी सिनेसृष्टीत दादा कोंडके यांचं मोठं योगदान आहे. अभिनय आणि विनोदाचा तर ते बादशाह होतेच, पण सोबतच एक दिलदार व्यक्तिमत्व देखील होते. अनेक कलाकार तसेच नामवंत व्यक्तींशीही त्यांचे चांगले संबंध होते. दादांनी अनेक अभिनेत्रींसोबत काम केलं आणि त्यातीलच एक म्हणजे मधू कांबीकर. तर मधू कांबीकर या देखील त्या काळी नावारूपाला आलेल्या एक अभिनेत्री होत्या. त्यामुळे इंडस्ट्रीतून त्यांना भरपूर मागणी होती. चित्रपटांमधूनच नव्हे तर मालिकांमध्ये देखील काम करण्यासाठी त्यांना ऑफर्स यायच्या. दरम्यान एकदा घडलं असं की दादा कोंडके यांच्यामुळेच मधू कांबीकर किडनॅप होता होता राहिल्या. मधू कांबीकर यांच्या अपहरणाचा मोठा डाव रचला गेला होता आणि हा डाव दादा कोंडके यांनीच उधळून लावला होता. दरम्यान अभिनेत्री मधू कांबीकर आणि दादा कोंडके यांनी येऊ का घरात या सिनेमात एकत्र काम केलं होतं. दादा कोंडके हे नेहमीच सहकलाकारांच्या मदतीला धावून जायचे आणि त्यांनीच मधू यांना या मोठ्या संकटातून वाचवलंही होतं. मधू यांनी आपल्या अभिनयाच्या आणि नृत्याच्या जोरावर मराठी सिनेसृष्टीत स्वतःचं मोठं नाव कमावलं होतं. तो काळ असा होता जेव्हा त्यांचे चित्रपट प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले होते. दरम्यान त्याचवेळी त्यांना एका मालिकेची ऑफर चालून आली होती आणि म्हणूनच ऑफर देणाऱ्या व्यक्तींना मधू कांबीकर यांनी कथानक ऐकून झाल्यावर पुढची बोलणी करण्यासाठी आपल्या बंगल्यावर बोलावलं. मात्र त्या तिघांपैकी एकाच्या हालचालींवर मधू कांबीकर यांना संशय येऊ लागला आणि हे वेगळंच काहीतरी घडतंय असं त्यांच्या बोलण्यातून त्यांना जाणवू लागलं. पण मधू या खंबीर होत्या. त्यांनी लगेचच त्या तिघांनाही धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. मधू त्या लोकांबरोबर बंगल्यावर जाण्यासाठी निघाल्या आणि स्वतः ड्रायव्हरजवळ बसल्या, तर त्या तिघांनाही मागे बसवलं. मधू यांनी गाडी दादरकडे वळवायला सांगितली. इथे माझी मैत्रीण राहते असं बोलून त्यांनी एका बंगल्याजवळ गाडी थांबवली. दरम्यान तो बंगला होता दादा कोंडके यांचा. मैत्रिणीकडून काहीतरी घ्यायचं आहे, त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटे इथेच थांबा असं म्हणून त्या बंगल्यात शिरल्या. आता दादा कोंडके हेच आपल्याला या संकटातून वाचवतील आणि या नराधमांना शिक्षाही देतील असा विचार करून त्यांनी घडलेली सगळी हकीकत दादांना सांगितली. दादांनी त्यावेळी मधू यांना धीर दिला आणि त्या लोकांना मैत्रिणीने चहा घेण्यासाठी आत बोलावलं आहे असं सांगायला सांगितलं. त्यानंतर तिघे जसे बंगल्यात शिरले तसेच दादांनी त्यांचे अंगरक्षक बोलावले आणि त्यानंतर दादा आणि त्या अंगरक्षकांनी त्या तिघांनाही बेदम चोप दिला. इतकंच नाही तर दादांनी त्यांच्या शैलीत त्यांना शिव्या देत त्यांची चांगलीच खरडपट्टीही काढली. त्यामुळे ते तिघेही प्रचंड घाबरले आणि आम्ही मालिका वगैरे काहीही करणार नव्हतो असं त्यांनी कबूलही केलं. हे समजताच मधू कांबीकर यांना मात्र मोठा धक्का बसला. जर तुम्ही मदतीला धावून आले नसते तर माझं काय झालं असतं असं म्हणत त्यांनी दादांचे आभारच मानले. आपण वेळीच प्रसंगावधान राखून दादांना याची कल्पना दिली नसती तर आपल्यासोबत मोठा अनर्थ घडला असता हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळेच दादांचे हे उपकार मधू कांबीकर कधीच विसरू शकल्या नाहीत. तेव्हा दादा कोंडके यांची खऱ्याखुऱ्या आयुष्यातली ही हिरोवाली स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.